अमर पाटील यांची शिवसेना जिल्हाप्रमुखपदी निवड. हत्तुर जिल्हा परिषद गटाचे माजी सदस्य अमर रतिकांत पाटील यांची शिवसेना एकनाथ शिंदे पक्षाच्या जिल्हाप्रमुखपदी निवड करण्यात आली आहे. यावेळी पाटील यांना निवडीचे पत्र मुंबई येथे बाळासाहेबांची शिवसेना भवन येथे पक्षाचे सचिव संजय मोरे यांच्या हस्ते देण्यात आले. यावेळी माजी मंत्री सिद्धाराम म्हेत्रे, संपर्क प्रमुख महेश साठे, माजी पंचायत समिती सदस्य धनेश अचलारे उपस्थित होते. अमर पाटील हे शिवसेनेचे नेते म्हणून ओळखले जातात. नुकत्याच झालेल्या विधानसभा निवडणुकीत ते महाविकास आघाडीचे उमेदवार होते. निवडणुकीत त्यांचा पराभव झाला होता. शिवसेना उद्धव ठाकरे गट पक्षातील गटबाजी या कंटाळून त्यांनी ठाकरे गटाला जय महाराष्ट्र करून दक्षिण सोलापूरच्या विकासासाठी त्यांनी शिवसेना शिंदे गटात प्रवेश केला होता. अमर पाटील यांचे पक्ष संघटनाची शैली, कार्यकर्त्यांची फौज आणि आजतागायत केलेली विकास कामे पाहून त्यांना शिवसेना पक्षाने जिल्हाप्रमुख पदाची संधी दिली आहे. त्यांच्यावर दक्षिण सोलापूर, दक्षिण विधानसभा आणि अक्कलकोट विधानसभा मतदारसंघाची जबाबदारी सोपवण्यात आली आहे. यावेळी मुंबई येथे बाळासाहेब भवन येथे अमर पाटील यांना निवडीचे पत्र शिवसेना सचिव संजय मोरे यांच्या हस्ते देऊन त्यांच्या पुढील कार्यास शुभेच्छा देण्यात आल्या. यावेळी अक्कलकोट विधानसभेचे माजी आमदार तथा माजी मंत्री सिद्धाराम म्हेत्रे, बोरामणी पंचायत समितीचे माजी सदस्य धनेश सतलारे, सोलापूर शहर प्रमुख सचिन चव्हाण, महिला आघाडीच्या अनिता माळगे, प्रियांका परांडे, संजय कोकाटे, धर्मराज बगले आदी उपस्थित होते. सोलापूर, दक्षिण सोलापूर, अक्कलकोट तालुक्यात भगवा फडकविणार असल्याचे नूतन जिल्हाप्रमुख अमर पाटील यांनी यावेळी सांगितले. ही बातमी संकलित केली आहे संपादक गुरुदादा गायकवाड यांनी. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच Maharashtra sukhdev news या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच Maharashtra sukhdev news या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा.